पण तरी तुम्हाला इंडस्ट्रीतला कोणता अनुभव सांगशील आज, जो कायम बांधून ठेवलाय स्वतःकडे?
खरं अगं ना, इंडस्ट्रीत असं खूप काही माझ्या वाट्याला वाईट गोष्टी आल्या नाहीत. आल्या आहेत, मी बोलते ना, जसं मी आता तू बोलशील आत्ता तर ही बोलली होती की वाईट अनुभवाशिवाय कोण नाही, तर अशा खूप गोष्टी घडल्या आहेत. पण त्या त्यावेळी मग जसं की बघ, एका एका सेटवर असं घडलं होतं की जो कोणी डिरेक्टर होता, दिल्लीचा होता, त्या शूटिंगच्या वेळी ना तो 2-3 वेळा माझ्यासमोर असं बोलत होता, यार वो मराठी जैसा काम नहीं करने का यार, अरे यार वो मराठी ॲक्टर जैसा नहीं करना है. आणि एका पॉइंटला मला असं झालं ना, सॉरी, पण ते मग ना कुठून ते माझं येतं बाहेर, ते मालवणी आणि कबड्डी आणि हाऊसिंग बोर्ड, मग का करतोयस तू मराठी सिनेमा?
हो. मराठी मास. <chuckles> हां.
म्हणजे मला असं, येस, कशाला मग तुला तिथे कोण कुत्रं विचारत नव्हतं, सॉरी, पण म्हणून तू आलास इथे.
अच्छा, मराठी सिनेमाच करत होता तो डिरेक्टर. ओ. हां. हां.
तेव्हा मला आठवतंय ना की मी माझ्यासमोर दुसऱ्या एका ॲक्ट्रेसला तो हेच सांगत होता की अरे वो मराठी जैसा नहीं करने का. आणि माझं असं झालं ना, मी थांबवलं होतं शूटिंग.
हां.
मी त्याला म्हटलं, ये आप क्या बोल रहे हो? मी थांबवलं होतं. मी म्हटलं मला वाद घालायचा नाही आहे. म्हटलं तू सॉरी बोल, आणि तू जिला बोलतोयस ना ती मराठीतलं एक मोठं नाव असलेली ॲक्ट्रेस आहे.
हं.
तर थोडंसं असं वातावरण तंग झालं. पण ना कधीतरी ना आपल्यात ती ताकद येते अगं.
येते. Right, right.
आणि ना मी म्हटलं ना, मी खूप काही कमवलं नाही आहे, पण मी माणसं खूप कमवली आहेत अगं. सो मला ना त्या सेटवर हे माहीत होतं, जर मी बोलले की थांबायचंय, कुणीही शूटिंग करायचं, मला माहिती आहे, कारण माझी ताकद सेटवरची काय असते माहिती, माझी स्पॉटची मुलं, <laughs> माझी मेकअपची टीम, माझे लाईटवाले.
<laughs> लाईट दादा. <laughs>
सो मी अशी त्यांची ताई आहे आणि तशी ते माझे भाईलोक आहेत. तर मला हे माहिती होतं की मी सांगितलं तर शूटिंग थांबणार. सो मी तिथे थांबवलं होतं.
हां. हं.
शेवटी मग तो सॉरी बोलला आणि कामाला सुरुवात झाली.
कमाल. पण आज गिव्हन अ चान्स, जर मी तुला म्हणाले, की आता इतक्या वर्षातला एखादा दिवस किंवा एखादी वेळ तुला तुझ्या आयुष्यातनं पुसता आली, तर तू काय पुसशील? कोणता दिवस तू पुसशील तुझ्या आयुष्यातनं?
खरं ते खूप कठीण आहेत ते दिवस पुसणं, पण असे 2 दिवस माझ्या आयुष्यात आहे.
हं, हं.
एकतर काही वर्षापूर्वी 2001मध्ये माझा भाऊ गेला, राजन. खूपच म्हणजे खूपच होतं, असं होतं ना की यार का गेलास तू? मी कधी कधी खूप अगं हे खूप आतल्या गोष्टी आहेत, पण अजूनही मी त्याचा फोटो बघून भांडते अगं त्याच्याबरोबर.
हं.
ते असं होतं ना की नाही जायला पाहिजे होतास तू, असं होतं. सॉरी.
No problem.
तर एक ते पुसता आलं असतं तर खूप आयुष्य वेगळं असलं असतं.